कोरल रीफने भरलेला हा जांभा खडक हा बीच कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? Vainguinim beach, Goa. Hello guys, मी आहे विजय सुतार. कोल्हापूरचा विजयमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आलो आहे Vainguinim Beach, गोवा. काय प्लॅन अचानकच ठरला. रात्री 12ला झोपलो होतो नाही तोपर्यंत 1 वाजता पोरांचा फोन आला, हे गोव्याला जायचं चला. काय करणार, 2 वाजेपर्यंत झालो तयार, बाहेर पडला. आलो आता Vainguinim बीचला. पणजीवरून जवळच असलेला हा Vainguinim Beach 10 मिनिटं अंतर फक्त चालत जावं लागतं. स्वच्छ असा समुद्र आहे आणि शांत पण. आमच्या गावापासून असणारा हा 148 किलोमीटरचा प्रवास, कूर ते पणजी. सूर्य उजेडला तसं सर्वांची बडबड चालू झाली. गोव्याच्या हद्दीत पोचलोच होतो. सकाळी पणजीमध्ये एंट्री करतो ना तोवर झालं ट्रॅफिक जाम, अर्धा तास खोळंबा. त्यातूनच गाडी काढत काढत पोचलो आम्ही आता अटल सेतू महामार्गावर. हा उजवीकडे वरती जो दिसतो की नाही तो अटल सेतू, आणि आम्ही हा चाललो तो ओल्ड ब्रिजवरूनच. आता आम्ही पोचलो आहे मणिपाल हॉस्पिटल गोवा, जे की पणजीपासून जवळच आहे. मणिपाल हॉस्पिटलजवळ आला की ते कोणाला जर विचारलं की नाही तरी ते सांगतात की तुम्हाला Vainguinim बीचला कसं जायचं. जवळच आहे, तिथून जरासं पुढं आल्यावर तुम्हाला चालत जावं लागतं, कारण तिथं अशी बारकी पायवाट आहे, बाजून असा हा ओढा. 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणारं हे Vainguinim Beach.
गोव्यात असणारा हा शांत समुद्र, इथे जास्त कोण लोक येत नाहीत, कारण कसं इथं प्रायव्हेट सेक्टर भरपूर आहे, बाजूला रिसॉर्ट आहेत, त्यामुळे इथं गर्दी कमी बघायला मिळते, म्हणून हा जास्त शांत समुद्र आहे. आणि ह्या बीचची ओळख म्हणजे ह्या बीचच्या समोरच असलेला हा डोनापोला व्ह्यू पॉईंट. या इथलं बीच, या बीचच्या बाजूला असलेलं रिसॉर्ट आणि हा जांभा खडक जो की कोरलने पूर्ण भरलेला आहे. जाळ्यामध्ये ह्यांना खेकडे मिळाले, ते खेकडे त्याच्यातून सोडवताना. तसं ह्यांना नाव पण भरपूर आहेत. चिंबोरी पण काहीतरी इकडे ह्या साईडला म्हणतात. किनाऱ्यावर असलेले हे खडक खूप आकर्षण जाते इथे. त्यात बाजूला असलेली ही वेल, ज्यामुळे तुम्ही तिथं फोटोशूट करू शकता. ह्या समुद्रकिनारी असणारे हे मऊ वाळू आणि शांत पाणी, त्यामुळं पोहणाऱ्यांसाठी हे उत्तम आहे. इथं जास्त गर्दी नाही, ज्यामुळे गोव्यातील इतर बीचच्या तुलनेत अधिक खाजगी आहे आणि शांतताही खूप जाणवते. तसाच हा परिसरही स्वच्छ आहे. गोव्यामध्ये येऊन तुम्हाला जर काही शांतता हवी असेल तर ह्या बीचला एकदा नक्की भेट द्या. चला तर मग मी आता तुमची रजा घेतो आणि आमच्या परतीच्या प्रवासाला लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि ह्या ठिकाणाला एकदा भेट नक्की देऊन या.
लांबडा असता केल्या बाहेर गेला गाडी.
हम्म.
खाली आपण गेलेला.